संतांनी सोपं तत्वज्ञान दिलं. आज इथे जन्माला येणाऱ्या प्रत्येक लेकराच्या रक्तामध्ये जर आम्ही चेक केलं ना तर W B C, R B C, white blood cells, red blood cells आपण म्हणतो, पांढऱ्या पेशी, लाल पेशी. तसं मला असं वाटतं ब्लड बँकेमध्ये कधीतरी एखाद्या भक्ताचं रक्त चेक करावं आणि सांगावं तुमच्या रक्तात काय आहे. इथल्या जन्माला येणाऱ्या प्रत्येकाच्या रक्तामध्ये ज्ञानोबा आहेत, तुकोबा आहेत, छत्रपती शिवाजी आहेत, छत्रपती संभाजी आहेत. असलेच पाहिजेत, असलेच पाहिजेत. कारण ज्ञानमूर्ती ज्ञानदेव, भक्तिमूर्ती तुकोबाराय, शांतिमूर्ती एकनाथ महाराज, शांती आमचे शक्तिमूर्ती समर्थ रामदास स्वामी, वारकरी संप्रदायात निळोबारायांचं स्थान मोठं आहे. पंचप्राण आहेत हे, यातला एक जरी हरवला तरी जीवन आणि शरीर कलेवरासारखं होणार आहे. प्रसंगी कठोर शब्दामध्ये आम्हाला सांगतील. तुकोबारायांनी सुद्धा गाथेमध्ये बऱ्याचदा कठोर शब्द वापरलेत की नाही? माऊलींना आम्ही आई म्हणतो, आईचा दर्जा संतांना आम्ही दिला. आई काय करते हो? भागलिया मज वाहतील कडी का तुकोबाराय म्हणतात. रस्त्यानी आई जर निघाली असली, बाळा मी निघू जाऊन येते हा पटकन, ते पोरग मागे लागतं, आई मी येणार तुझ्या बरोबर, आई मला घे, आई मला घे. आई म्हणते चालशील तर नेते, उचलून घेणार नाही. ते म्हणतं हो हो चालेल चालेल. थोडंसं अंतर चालून गेले, आई उचलून, आणि मग तिच्या कपाळाला सगळ्या आठ्या, ये मेल्या कार्ट्या बस, कार्ट्या मर एकदाशी. आई म्हणते की नाही उन्हात काय मरतोस, घरात येऊन मर. तिला खरं खरं मर म्हणायचं नसतो, ये मेल्या कार्ट्या बस एकदाशी. आम्ही जर जीवन प्रपंचामध्ये या सगळ्या जीवन प्रवासामध्ये थकलो भागलो, आधुनिक सुखाच्या साधनांनी वखवख वाढवली आहे, पण आनंद नाही खरा, सगळं दुःख आहे आजूबाजूला. मग या दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग संत देणार आहेत. ते सगळं भागले पण दूर करणार आहेत. भागली आमज वाहतील कडिये, त्यांची यांनी जोडे सर्व सुख. सगळ्या सुखाचं स्थान कुठे आहे तर संतांच्या चरणाजवळ आहे. संतांनी आम्हाला सांगितलंय, ज्या चोखोबांना पायरीवर बसतात म्हणून विटाळ होतो म्हणून सनातनी लोकांनी हकलून द्यावं, पण ते चोखोबा पुन्हा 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 पांडुरंगाकडे यायला का धजावत होते हो? कारण त्यांना माहिती होतं, सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी, पुंडलिका पाठी उभे ठाके उभे ठाके उभे ठाके, सुखाचे जे सुख साजिरे गोजिरे श्रीमुख चांगले, शंख चक्र मिरविले गदा पद्म विटेवारी विटेवारी, सुखाचे जे सुख सांगितलं, सगळ्या सुखांचं जर साधन कुठलं असेल तर ते तिथं आहे. सुखाचा राजमार्ग संतांनी आम्हाला सांगितलंय. जो प्रपंच दुःखदायक आहे त्या दुःखामध्ये, त्या प्रपंचामध्ये न गुंतता खरा सुखाचा राजमार्ग देणारे संत आहेत, त्यांची आणि जोडे सर्व सुख. मी एक पटकन पाच मिनिटाच्याही आत दृष्टांत सांगणार आहे. आपण आयुष्याचा प्रवास करतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे श्रोते हो, आई आपल्याला सहलीला जाणाऱ्या मुलाला डबा देते, बरोबर ना माता भगिनी? एखाद्या दिवसाची सहल असेल, पटकन माघारी यायचं असेल तर ते आई विचारते, बाळा किती देऊ रे पोळ्या डब्यात, किती चपात्या घालू डब्यात? ते पोरग म्हणतं, आई रोज मी चार चपात्या खातो ना, आज मला सहा चपात्यांचा किंवा पोळ्यांचा डबा भर. पण आई तुमच्यासारखी होती, आईने वीस पोळ्यांचा डबा भरला. आणि ते कार्ट म्हणलं, आमच्या आईला अक्कलच नाही, मला ट्रेकिंग करायचे, गड चढायचे, एका दिवसात माघारी यायचे आणि हे ओझं कुठं सांभाळू, ही शिदोरी. आई म्हटली, ही शिदोरी आहे बाबा, नाही म्हणू नकोस, जप, शेवटपर्यंत कामी येईल. झाली सहल सुरू झाली. काही अंतर चालून गेल्यावर एका टप्प्यावरती एका झाडाच्या छान सावलीमध्ये शिक्षकांनी मुलांना थांबवलं. बसा म्हणाले, करा सुरुवात जेवायला, उघडा आपापले डबे, शिदोऱ्या उघडा. आणि या पठ्ठ्यानी एका दणक्यात, पहिल्याच दणक्यात आठ सहा पोळ्या हाणल्या. मग तो म्हणाला, माझी आई किती ग्रेट आहे. आधी आधी म्हणाला होता आमच्या आईला अक्कल नाही, एवढं ओझं दिलंय. आई म्हणाली, शेवटपर्यंत सांभाळ, वाट, लोकांना देण्यामधला आनंद घे. असं आहे ना, म्हणून तर आपल्याकडे काल्याचं कीर्तन करतात, मी नाही तू खा, जिथं तुला नाही मलाच मिळू दे, ही ओरबडण्याची वृत्ती आहे ना, तिथं जगातले सगळे राक्षस एकत्र येतात. आणि जिथं मला नाही तुला मिळू दे, तू खा, ही संस्कृती असते. तिथे परब्रह्म जेवतं बरं का, तिथे परब्रह्म येतं. त्यामुळे हा प्रवास त्याचा सुरू झाला आणि शेवटपर्यंत ती शिदोरी जशी त्याला कामी आली ना, तसं पाचव्या वर्षी संत म्हणतात, घे हरिपाठ हातात. थोडासा मोठा झाला, कर गाथेला स्पर्श. म्हातारपणी वाचण्याचे हे ग्रंथ नव्हेत, time management, life management, life manage हे सगळं शिकवणारे हे सगळे ग्रंथ आहेत आमचे. त्यामुळे विश्वास आणि एक पंथ, एक ग्रंथ, एक मंत्र, एक संत आणि एक तीर्थ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
या सगळ्यावर पूर्ण भावानी विश्वास ठेवावा. आणि मग मात्र आमचा प्रवास सुरू झाल्यानंतर काही दिवस, काही अंतर पुढे चालून जातो, वयाच्या विशी चाळीशीच्या टप्प्यामध्ये येतो, तेव्हा माऊली म्हणतात, घ्या ज्ञानेश्वरीला हात, भगवद्गीता घ्या, नाथांचं भागवत घ्या, दासबोध घ्या, एकनाथी भागवत घ्या, सगळे ग्रंथ आमच्यासाठी आहेत. आणि असं करता करता ही शिदोरी तुमच्या माझ्याकडं साठणार आहे बघा. आणि मग त्या मुलाला सहलीत जशी शेवटच्या टप्प्यापर्यंत ती चपाती किंवा तो डबा कामी आला ना, ती शिदोरी, तसं संत वाङ्मयाची, संत उपदेशाची ही शिदोरी तुम्हाला मला आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत कामी येणार आहे. थोडंसं वाईट बोलते, खूप लक्ष देऊ नका, अजिबात वाईट वाटून घेऊ नका. वयाच्या साठी सत्तरी नंतर आलेलं नाकारलेपण, जगाने दिलेलं नाकारलेपण जेव्हा वाट्याला येतं ना तेव्हा ही शिदोरी कामी येईल. आणि तिचा नियंता पांडुरंग आपण म्हणतो ना, देहांती तुला कोण सोडू पाहतो, शेवटी तोच आहे देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनांचा. त्यामुळे शेवटपर्यंत आपलाच मुलगा आपल्याला म्हणतो आता तुम्ही नसलात आणि असलात आम्हाला काही फरक पडत नाही, सातबाऱ्याच्या उतारावर आमचं नाव पाहिजे आता, ठीक नाही. आमच्याच लोकांनी दिलेलं नाकारले पण आमच्या वाट्याला येतं ना, तेव्हा सगळ्यात महत्वाची संतांची ही शिदोरी तुमच्या माझ्या कामी येणार आहे. तुकोबाराय म्हणतात संतांचे माझ्यावर एवढे उपकार आहेत, काय द्यावे त्यासी भावे उत्तराई ठेवी तहा पायी जीव थोडा. त्यांचं उच्चिष्ट सुद्धा मी सेवन करायला तयार आहे आणि जे बोललो ते खरं करून दाखवीन. शेवटचे चरण.
तुका मनसे सेविन आवडी, तुका मनसे सेविन आवडी, सेविन आवडी, तुका मनसे सेविन आवडी,
कृपा.
करे जय हा गोपाळ
टाळ नका वाजू, टाळ नका वाजू कोणी.
कृपा करे कृपा करे कृपा करे जय हा गोपाळ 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 जय हा गोपाळ कृपा करे आ आ आ हरी जय गोपाळ जय गोपाळ कृपा करे रामा
जय हो, जय हो.
जन
जेणे हा गोपाळ कृपा जेणे हा गोपाळ जेणे हा जेणे हा जेणे हा गोपाळ जेणे हा गोपाळ जेणे हा गोपाळ हो जेणे हा गोपाळ जेणे हा गोपाळ, जेणे हा गोपाळ कृपा करे, जेणे हा गोपाळ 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 गोपाळ, जेणे हा गोपाळ, जेणे हा गोपाळ, जेणे हा गोपाळ, जेणे हा, जेणे हा गोपाळ कृपा.
वा. टाळी टाळी. वा रे वा. बोला दीदीजी, आपण बोला.
जेणे हा गोपाळ कृपा करे.
वा.
जेणे हा गोपाळू कृपा करी. घ्या घ्या. क्या बात है. तुका म्हणे शेष घेन आवडी. परत एकदा चाललंय ना भैरवीच्या. वचन न मोडी बोलिले जे तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. श्रोते हो, संतांचं उच्चिष्ट सेवन करावं, संतांनी जे सांगितलंय त्यानुसार आचरण करावं. मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका किंतु परंतु न आणता पूर्णपणे संतांच्या ग्रंथांवर विश्वास ठेवावा. आणि एवढं सगळं जमल्यानंतर ही जीवन नौका उत्तम रीतीने पार व्हायला काही कमतरता भासणार नाही. ई सी जीवरची रेष सुद्धा सरळ कधीच नसते, ती जेव्हा सरळ होते तेव्हा जीवन संपतं. त्यामुळे संघर्ष हे जीवनाचं दुसरं नाव आहे. तडजोडी या आयुष्यामध्ये कराव्याच लागतात. पण हे करत असताना श्रोते हो, संतांच्या म्हणण्यानुसार जर आम्ही आचरण केलं ना, दोन गोष्टी कायम लक्षात ठेवूया. मी हात जोडून आपल्याला सांगते, माझ्यावर विश्वास ठेवा. अंतःकरणाची शुद्धता आणि आपली नीतिमत्ता जर शुद्ध असेल, अंतःकरण शुद्ध असेल, नीतिमत्ता साफ असेल, तर माझ्यावर विश्वास ठेवा, परमेश्वर काटा सुद्धा न टोचू देण्याची जबाबदारी घेतो. कारण योगक्षेमम वहाम्यहम हे त्याचं ब्रीद आहे. ते एल I C वाल्यांनी जरी घेतलं असलं तरी ते त्याचं ब्रीद आहे. पहिल्यांदा नवव्या अध्यायात त्यांनी सांगितलंय की मी सगळ्यांचा सांभाळ करतो, मागे पुढे राहे उभा सांभाळीत आली आघात निवाराया. एवढं जर विश्वासाने सांगितलंय, संत ओरडून आम्हाला सगळं आयुष्य खर्च करून पुन्हा पुन्हा तेच तेच सांगतायत, तर मनामध्ये शंका न आणता विश्वासाने समर्पण भावाने भक्ती करूया. बोलत असताना काही वेडवाकडं गेलं असेल तर मोठ्या अंतःकरणाने क्षमा करा. आपण सगळे माझ्यापेक्षा सर्व परीने मोठे आहात. एकदा या माझ्या मायबाप श्रोतृवृंदांसाठी टाळ्या वाजवा. आपण बघा, आपण म्हटलं की त्यांनी नाही वाजवले अजिबात, त्यांच्यासाठी आहेत ना त्या. वा वा. कीर्तनामध्ये बघा ना, आपले नसलेले गुण लोकांनी गावे असं आपल्याला वाटतं की नाही? आपले नसलेले गुण लोकांनी गावेत असं आपल्याला वाटतं, मग त्याचे असलेले गुण आपण इथे गातो. सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वर्णावी. त्यामुळे इथे प्रपंचातल्या गोष्टी करण्यापेक्षा एवढं वाङ्मय आहे, एवढं संत वाङ्मय आहे, एवढं अफाट ज्ञान आहे, ते सगळं जर इथे पुन्हा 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 आळवलं तर भगवंत कीर्तनाच्या सुखे सुखी होय देव, इतकं सुख त्याला या एका भक्तीतनं मिळतं. त्यामुळे माझ्या परमभाग्याने आज या गावी पाटोद्याला येण्याची सेवा संधी मला मिळाली. या प्रतिष्ठानच्या उत्सवामध्ये, या दत्तयागामध्ये माझ्याही एक छोट्याशा कीर्तन पुष्पाची समर्पण मला करता आलं. मनापासून झालेली सेवा दत्तप्रभूंच्या चरणावर समर्पित करते. आपण सर्व बोलत असताना काही वेडवाकडं गेलं असेल तर मोठ्या अंतःकरणाने क्षमा करा. सर्व गुणीजन, गायक, वादक, जीव तोडून गाणारी, जीव तोडून वाजवणारी आणि श्रोत्यांसाठी टाळ्या वाजवायला सांगितल्या, साडे अकरा वाजून गेले तरी आपण पिनड्रॉप आहात. किती छान, किती उत्तम श्रोता असा लाभावा. खरंच प्रत्येक कीर्तनकाराचं भाग्य आहे. सर्व महिला वर्ग, सर्व पुरुष वर्ग, बंधुवर्ग, माझ्या सर्व तरुण भावंडांना मनापासून नमस्कार करते. बाबांच्या अधिकार वाणीनी त्यांनी आम्हाला आज्ञा केली आणि त्यांच्या आज्ञेला स्मरून आम्ही इथे आलो. परमादरणीय हरिभक्तीपरायण श्रद्धेय अमृतबाबांच्या चरणी मनापासून प्रणिपात करते. जामा तो दशमग्रह असं असलं तरी सुद्धा बाबा आम्ही दोघंही आपल्या आशीर्वादाची याचना करतोय. लेक आणि जावई या स्वरूपामध्ये ते नातं प्र-, प्रस्थापित झालेलं आहे. म्हणून म्हटलं पेटीच्या साथीला जे आले ते माझे यजमान आहेत, त्यामुळे दोघांच्याही पाठीवर आम्ही त्यांचे आशीर्वाद भरपूर घेऊन जाणार आहोत आणि आपल्या सगळ्यांचेही आशीर्वाद मागते. जशी प्रपंचात साथ आहे तशी अशीही मला यांची साथ आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मी दोघांच्या पाठीवर मागते. पुन्हा एकदा उत्तम ध्वनी व्यवस्था, उत्तम सगळंच उत्तम आहे, जे जे उत्तम उदात्त उन्नत महन्मधुरते ते या न्यायाने सगळ्यांच्या मनापासून कृतज्ञतेत राहते आणि सेवेला विराम देते. ज्ञानेश्वरा.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज.